महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर भीमा आणि सीना या दोन नद्यांचा संगम आहे. या ठिकाणी प्रसिद्ध व प्राचीन असे संगमेश्वर मंदिर आहे. या मंदिराच्या समोरच सुमारे पंचवीस वर्षापूर्वी उत्खनन केले गेले. त्यामध्ये हरिहरेश्वर हे मंदिर आढळून आले होते. हे ठिकाण सोलापूर येथून कर्नाटककडे जाणाऱ्या रस्त्यावर सुमारे पस्तीस किलोमीटर अंतरावर असून मंदिरापर्यंत म्हणजे हत्तरसंग आणि कुडळ संगम येथपर्यंत थेट गाडीने जाता येते. मंदिर परिसर प्रशस्त व हिरव्यागार वृक्षांनी नटलेला असून समोरील पटांगणात काही लहान मंदिरे आहेत आणि समोरच दिसते ते प्राचीन असे संगमेश्वर मंदिर. या मंदिराच्या समोर पूर्वेस खोलगट भागात पुरातन व स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असलेले हरिहरेश्वर हे मंदिर आहे. सुमारे तेराव्या शतकात निर्मित हे मंदिर बाजूच्या सीना नदीच्या पुरामुळे कधीतरी जमिनीखाली गाडले गेले. मात्र एकोणीसशे ब्याण्णव दरम्यान सोलापूर येथील दयानंद कॉलेजचे इतिहासाचे प्राध्यापक श्री भिडे यांनी या ठिकाणचा अभ्यास करून पुढे एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव दरम्यान पुरातत्व खाते आणि परिसरातील नागरिकांच्या सहकार्याने येथे उत्खनन केले गेले. त्यावेळी हरिहरेश्वराचे हे मंदिर आढळून आले होते.
हा आहे हरिहरेश्वर मंदिर. हरिहरेश्वर म्हणजे शिव आणि विष्णूचे मंदिर. हे हा मंदिर पूर्णतः जवळजवळ एक वीस पंचवीस वर्षापूर्वी, त्याच्या अगोदर जवळजवळ दोन तीनशे चारशे वर्ष हा पूर्णतः झाकलं गेलेलं होतं. झाकण्यापाठीमागचं कारण एकच आहे की याच्या बाजूला आम्हाला जो काही नदी दिसतोय त्या नदीला वारंवार आलेल्या महापुरामुळं या सारखं माती गाळ कचरा जे आहेत तर त्या मंदिरावरती आले आणि हा मंदिर पूर्णतः झाकलं गेलेलं होता. आणि जवळजवळ हा जो मंदिर उत्खनन जे आहे एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर पुढील तीन चार वर्षात की या पंचक्रोशीतील लोकांनी की विना मोबदला न घेता की श्रमदानाने हा मंदिर पूर्णतः उत्खनन करून घेतलेला आणि त्याच्यानंतर हा एक वैभवशाली मंदिर आहे म्हणून महाराष्ट्रातलं नसून देशातलं एक वैभवशाली मंदिर आहे म्हणून की पुरातत्व खात्याच्या अंतर्गत या मंदिराचे सुशोभीकरण असतील की त्याचे ज्या काही तोडफोड झालेल्या शिल्प आहेत तर त्याच्या दुरुस्ती असतील, अशा अनेक दृष्टिकोनातून हा एक वैभवशाली मंदिर उभं केलेलं दिसून येतं.
पुढे पुरातत्व खात्याने या मंदिराची दुरुस्ती व पुनर्बांधणी केली. या मंदिराच्या रचनेवरून हे मंदिर चालुक्यकालीन असावे असे म्हटले जाते. मंदिराच्या सुरुवातीला मुखमंडप असून दोन द्वारशाखा आहेत. द्वारशाखेतून आत गेलो की स्वर्गमंडप किंवा आकाशमंडप लागतो. येथून पुढे अंतराळ आणि शेवटी गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. मंदिरास दोन गर्भगृह असून डावीकडील गर्भगृहात शिवलिंग आहे तर उजवीकडील गर्भगृहात विष्णूची मूर्ती आहे. यावरूनच या मंदिरास हरिहरेश्वर अशी ओळख मिळालेली आहे. शैव पंथ आणि विष्णू पंथ अशा दोन्ही पंथांचा संगम या मंदिरात बघायला मिळतो. मंदिराच्या अंतराळात भिंतीवर आणि छतावर विविध नक्षीकाम आणि मूर्त्या बघायला मिळतात. यामध्ये छतावर असलेल्या श्रीकृष्णाच्या विविध लीलांच्या मूर्त्या विशेष आहेत. यातील पहिली मूर्ती आहे ती सवंगड्यासोबत खेळणाऱ्या श्रीकृष्णाची. दुसरी मूर्ती आहे एक मुख आणि पाच शरीर असलेल्या कृष्णाची. आणि याच रांगेतील तिसरी मूर्ती आहे ती गोपिकांसोबत खेळत असलेल्या श्रीकृष्णाची. या तिन्ही मूर्त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे या मूर्ती एकाच दगडात आणि एकमेकात गुंफलेले शरीर अशा प्रकारात कोरलेल्या आहेत. यातील बहुरूपी कृष्णाची मूर्ती लक्षवेधी आहे. अंतराळास लागून असलेला स्वर्गमंडप हे या मंदिराचे खास वैशिष्ट्य. अतिशय सुंदर असे नक्षीकाम व कोरीव मूर्त्या असलेला हा मंडप आयताकृती असून तो वरून उघडा आहे. अशा प्रकारचे आकाश मंडप असलेली महाराष्ट्रात दोन मंदिरे असून त्या दोन मंदिरांचे मंडप मात्र गोल आहेत. त्यामुळेच आयताकृती आकाश मंडप असलेले हे मंदिर एकमेव असे आहे.
मंदिरासमोरील मुखमंडप प्रशस्त असून येथे काही मूर्त्या ठेवलेल्या दिसतात. यापैकी दर्शनी भागात ठेवलेली दोन रूपं असलेली ही मूर्ती विशेष आहे. या मूर्तीमध्ये लक्ष्मी आणि भैरवी अशा दोन बाजूंनी एकाच दगडात कोरलेल्या आहेत. समोरील बाजूला लक्ष्मीचा चेहरा तर मागील बाजूस भैरवी देवी दर्शवण्यात आली आहे. भैरवीच्या गळ्यात नरमुंडक्यांच्या माळा सुद्धा दिसतात. या मूर्तीच्या वर वितानामध्ये कालिया मर्दन रेखाटलेली सुंदर मूर्ती आहे. या मंदिराच्या उत्खननादरम्यान येथे बऱ्याच मूर्ती, शिल्प आणि मंदिराचे अवशेष आढळून आले होते. हे अवशेष आपल्याला मंदिराच्या बाजूच्या उंच भागात बघता येतात. याशिवाय या उत्खननात एक वैशिष्ट्यपूर्ण असे बहुमुखी शिवलिंग आढळून आले होते. ते शिवलिंग याच परिसरात एक मंदिर बांधून त्या ठिकाणी स्थापित करण्यात आले आहे. हे शिवलिंग वैशिष्ट्यपूर्ण असून त्यावर शिव आणि विष्णूच्या सुमारे तीनशे एकोणसाठ मूर्त्या असून ते जगातील एकमेव बहुमुखी शिवलिंग असल्याचे येथील लोकांचे म्हणणे आहे. या दोन मंदिराच्या मधील भिंतीवर एक दीपमाळ असून या ठिकाणी चढण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था आहे. संगमेश्वर मंदिराच्या आग्नेय बाजूस समोरच एका उंच ठिकाणावर अग्निकुंड बांधलेला आहे. या ठिकाणी सुद्धा पायऱ्यांनी आपल्याला चढून जाता येते. या संपूर्ण परिसरात बरीच काही लहान लहान मंदिरे सुद्धा बघता येतात.